यूट्यूब. तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित. ठीक आहे. रद्द कर. यूट्यूब. सक्रिय करण्यास चॅट पर चॅट शब्द chat bottom chat field drag समोर चॅट समोर YouTube share live chat live chat सहभाग मेस सहभागी मोड कोणीही थेट स शून्य लाईव्ह शब्द चॅट लाईव्ह चॅट शून्य आता पहा लाईव्ह चॅट ने श म कॅ हाय ग्री स ड्रॅग परत बंद मेसेज बटन निवड बटन निवड रद्द केली. मेसेज बंद स थेट 1 मिनिट एक आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट
शून्य आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 1 लाईक.
मम्मी ने मुझे मुझे चाय पे बुलाया है.
दोन आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
तीन आता पाहत आहेत 1 लाईक.
आमरस कोणी आमरस कोणा कोणा खाल्ला भाऊ?
दोन आता पाहत आहेत 1 लाईक.
कमेंटमध्ये सांगा.
एक आता पाहत आहेत 1 लाईक. लाईव्ह सागर मुळ नियंत्रक.
सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ दादा, आमरस आहे का थोडा? बटन.
हो आहे ना.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> या या लाईव्हला पटापट.
सागर मुळ नियंत्रक. नमस्कार भाऊ दादा, आमरस आहे का थोडा? बटन चॅट पर्याय श कॅ म कॅ रीड
हो आहे ना, आहे ना. ते विचारवलं म्हणलं कोणा कोणा खाल्ला.
हाय थेट 2 मिनिट दोन आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. मला माहिती आहे आमच्या सागर भाऊनीच लाईक केले असेल. धन्यवाद सागर भाऊ.
चार आता पाहत आहेत 1 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, लाईक करा लाईव्हला आणि
तीन आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
चार आता पाहत आहेत, एक लाईक.
शिशीभरच्या लोकांनी पण कमेंट करायला विसरू नका.
सहा लाईव्ह चॅट श साग बाबासाहेब शेख, हॅलो दादा.
हॅलो बाबासाहेब दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे बाबासाहेब दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सागर मुळ नियंत्रक, येऊ का मग बटन.
या ना, या ना, तुम्हाला कोण नाही म्हणतं भाऊ.
सक्रिय करण्यासाठी Double tap. बहुजन शासन, नमस्कार सर बटन.
नमस्कार सर, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का भाऊ जेवण पाणी तुमचं?
बहुजन शासन, लाईक केल सर बटन.
धन्यवाद, धन्यवाद.
बहुजन शासन, जेवण झाल का सर बटन.
हो, जेवण झालं ना.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जेवण झालं. जय भीम दादा, जय भीम.
ने श म कॅ हा स थेट चार पाच आता पाहत आहेत, दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ही कळकळी भावांनो.
चार आता पाहत आहेत, दोन लाईक.
चार लोक आहे सर्व, तर कोणी
तीन आता पाहत आहेत, दोन लाईक. री हाय री कॅमे कॅ शे चॅट बहुजन शासन, माझं पण जेवण झाल sir button.
Okay okay.
Babasaheb Shaikh, मी ठीक आहे दादा बटन.
ओके ओके दादा.
बहु चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
निर्माणकर्ता शे चॅट बहुजन शासन, माझं पण जेवण झाल sir button.
Okay ओके.
chat पर ने श कॅ म कॅ र हाय हाय कॅ कॅ शे ने चॅट बाबासाहेब शेख, दादा जेवण झाल का बटन.
हो भाऊ, जेवण झालं आपलं.
चॅट पर ने श कॅ म कॅ र ग्र स थेट पाच मी दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तीन आता पाहत आहेत, दोन लाईक. दोन आता पाहत आहेत, दोन लाईक. पाच थेट स हा कॅ म कॅ शे ने चॅट बाबासाहेब शेख बटन सूचीमध्ये आहे.
Thank you भाऊ.
11 चॅट निर्माणकर्ता टूल बटन सक्रिय करण्यासाठी बाबासाहेब चॅट निर श कॅ कॅ बाब बाब चॅट निर्माण शे कॅम मा कॅम री हाय ग्री स थेट स दोन आता पाहत आहेत, दोन लाईक. तीन आता पाहत आहेत, दोन लाईक.
चार आता पाहत आहेत, तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
तीन आता पाहत आहेत, तीन लाईक. दोन आता पाहत आहेत, तीन लाईक. तीन आता पहा. बाबासाहेब शेख बटन. बाबासाहेब शेख दादा उशिया कला बटन.
ओके दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती, लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
निर्मा
दोन्ही गोजळे
रि हा थेट सात एक आता पाहत आहेत, तीन लाईक.
तुला औषध खायला जाणं होतं ना रे हे सोडायला.
बाबा चॅट पर्याय. बाबासाहेब शेख दादा लाईक ही बटन.
धन्यवाद भाऊ.
सूचीमध्ये आहे 13 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाय कस का बदल झाला याचा?
सीमा एस नियंत्रक तीन बटन.
धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला माहितच होतं तू लाईक केला असेल म्हणून.
सीमा एस नियंत्रक दादा हाय बटन.
हाय सीमा दिदू, हाय.
चॅट पर निर कॅम री
झालं का जेवण?
थेट आठ दोन आता पाहत आहेत, पाच लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो. टायटल तर वाचला असेल ना? हा हा हा.
आठ थेट हाय रि म कॅम श निर्म चॅट सीमा एस नियंत्रक काय करतोयस तू बटन सूचीमध्ये आहे 16 आयटम.
बसलोय ताई, गप्पा मारतो सर्वांशी.
सीमा एस नियंत्रक आहे मी आवरते बटन.
हो का?
चॅट पर्याय निर्म कॅम री ग्री थेट 8 मिनिटे दोन आता पाहत आहेत, पाच लाईक. चार आता पाहत आहेत, पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा. नवीन मेंबरला विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा.
थेट स ग् कॅ कॅ श नि च बाबासाहेब शेख दादा सलालेकुम बटन.
सलाम वालेकुम बाई.
सूचीमध्ये आहे. सीमा एस नियंत्रक नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 सीमाताई
बा सीमा एस नियंत्रक. लाईक करा सर्वजण पटपट.
लाईक करा सर्वजण, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
पटपट लाईक करा सर्वजण सीमा एस नियंत्रक. नमस्कार नमस्कार.
Thank you ताई.
नमस्कार. सीमा एस नियंत्रक. Person turquoise waving.
Thank you, thank you.
Seema S नियंत्रक. Face green smiling, face green smiling.
You.
Face green smiling, face green smiling, face. सागर मुळ नियंत्रक. झाले आमरस खाऊन बटन.
झाले आमरस खाऊन हो ना.
सक्रिय सीमा एस नियंत्रक.
Thank you.
Face turquoise Seema S नियंत्रक.
thank you.
साखर दादा हाय बटन.
साखर दादा हाय.
चॅट पर्याय बटन. सूचीमध्ये नाही.
सीमाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, सबस्क्राईब पण करून घ्या भावांनो चॅनलला. काही काही फेक आयडीवाले काय करतात ताई, तात्पुरतं चॅनल सबस्क्राईब करून टाकतात आणि परत अनसबस्क्राईब करून टाकतात. मला हे सांगायचं आहे भावांनो, सबस्क्राईब करायचं चॅनलला, मग अनसबस्क्राईब कोण करून टाकतात ही?
निर्मा चॅट सागर मुळ नियंत्रक. सीमा तबीयत ठीक आहे का बटन.
तब्येत ठीक आहे का?
सीमा एस नियंत्रक. नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 सीमाताई म्हणतात.
सीमा एस नियंत्रक. Hand green crystal ball.
Thank you ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काही फेक आयडीवाले काय करतात? आता
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी माझे 934 सबस्क्रायबर होते ना, भस्कन अनसबस्क्राईब करून टाकलं.
निर्मा सीमा एस नियंत्रक. सागर थोडी ठीक आहे पण कोणच नाही म्हणून सपोर्ट.
हो.
सागर मुळ नियंत्रक. मेडिसिन GHE बर बटन.
मनस मेडिसिन घे बरं. हो हो.
सक्रिय सीमा एस नियंत्रक. हँड ग्रीन सा सीमा एस नियंत्रक. Support please eyes purple crying चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
support please सीमाताई म्हणतात. आज गंमत पाहिली म्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपली लाईव्ह झाल्यावर 933 सबस्क्रायबर म्हणलं हाय.
निर्मा चॅट सागर मुळ नियंत्रक. मी आहे की बटन.
मी आहे नाही हो.
सूचीमध्ये आहे 33 आयटम.
लोक का करतात सागरदा, काम झालं तात्पुरतं राहतात आणि ऐन वेळेला आहे ना अनसबस्क्राईब करून टाकतात चॅनलला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, असं लोकांची हे.
सीमा एस नियंत्रक. कर ना मग सपोर्ट. फेस ऑरेंज Biting nails button.
कर ना मग support.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
असे काही लोक आहे आपले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट सीमा एस नियंत्रक. दिलीप दादा, मीही तसंच करते. फेस ग्रीन स्माइलिंग बटन.
हो बरं कर बाबा तसं ताई.
सूचीमध्ये आहे 36 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही सांगू राहिलो सीमाताई, खरोच ना तर गंमत पाहायची असती.
सीमा एस नियंत्रक. किती जणांना सब करत बसायच.
हो ना.
विकास बोरुल. Like done.
धन्यवाद विकास दादा.
सागर मुळ नियंत्रक. अरे मी असतोच की नेहमी, कोण नसले तरी पहिला मीच येतो बटन.
हो दादा, नाही हो दादा, सबस्क्राईबची गोष्ट चालू आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
934 वर आयडी होती ना माझी सबस्क्रायबर, तर डायरेक्ट एक 933 वर आलेलं आहे खाली.
चॅट सचिन जीबी लातूरकर.
लातूरकर साहेब नमस्कार.
मी आलो बटन.
या या या.
सीमा एस नियंत्रक. हो का सागर दा? फेस चॅट पर्याय
हो का सागर दा?
कॅम मा कॅ शे निर चॅट सीमा एस नियंत्रक. सचिन दादा हाय बटन.
सचिन दादा हाय.
सूचीमध्ये आहे. 42 आयटम.
तेंडुलकर दादा हाय.
चॅट निर माय कॅप हाय कॅ मा कॅ शे निर चॅट सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. सीमाताई हाय बटन.
सीमाताई हाय, सचिन दादा म्हणतात.
सूचीमध्ये आहे. चॅट निर कॅ हाय कॅम मा कॅ श निर चॅट सागर मुळ नियंत्रक. मी पण घरी आहे, पाहुणे आले आहेत. बटन.
मी पण घरी आहे, पाहुणे आले.
विकास बोरुल. सीमाताई नमस्कार बटन.
सीमाताई नमस्कार, विकास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे सागर भाऊ तुमचं लग्न जमणार आहे काय? वा, व्हेरी गुड, कॉंग्रॅच्युलेशन्स.
साग चॅट निर्मा श कॅ हायल कॅ कॅ श निर सागर मुळ नियंत्रक. लिंबूवाले भाऊ आले बटन.
लिंबूवाले भाऊ आले.
सूचीमध्ये आहे.
अरे पण सागर भाऊच्या घरी पाहुणे आले, व्हेरी गुड.
46 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. सागर दादा नमस्कार ओ बटन.
सागर दादा नमस्कार हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
व्हेरी गुड दादा, कॉंग्रॅच्युलेशन. मग मग काय विचारलं पाहुण्याने मग?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मुलगा काय करतो, मुलाचं नाव काय, असं विचारलं नाही का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट सागर मुळ नियंत्रक. नमस्कार ओह सचिन भाऊ बटन.
नमस्कार हो सचिन भाऊ, सागर दादा म्हणतात.
सूचीमध्ये चॅट श कॅ मा कॅ निर अमृता खोत. जेवण झाले का? बटन सूचीमध्ये आहे.
हो झाले ना. टायटल वाचला असेल ना तुम्ही?
49 आयटम.
टायटल वाचला की समजून जायचं की दिलीप दादा खाऊन पिऊन मोकळा तुमच्याशी बोलायला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सागर मुळ नियंत्रक. जेवला का सेगल बटन.
सगळे जेवले का सगळे?
सक्रिय सचिन जीबी लातूरकर नियंत्रक.
हो.
7 नंबर लाईक डन ताई बटन.
धन्यवाद.
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. अमृता ताई हाय बटन.
अमृता ताई हाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अमृत सचिन जी अमृता खोत.
सचिन दादा म्हणतात.
लिंबू मला मारिला बटन.
हो, लिंबू मला मारिलं.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हे गाणं लय फेमस झालं रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्म चॅट सागर मुळ नियंत्रक. हा हा बटन चॅट सचिन जीबी लातूरकर नियंत्रक.
हा हा.
हो झालं जेवण माझं बटन. सक्रिय रावण बकासूर. जय शिवराय बटन.
जय शिवराय रुपेश भाऊ, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार, खूप खूप स्वागत आहे रुपेश भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
ममता_ब्लॉग्स_1728 हॅलो दादा बटन.
हॅलो ममता दीदी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा ममता ताई.
ममता_ब्लॉग्स_1728 कॅसा AHES button.
मी ठीक आहे ताई.
रावण बकासूर. जेवण झाल का बटन.
हो जेवण झालं. जेवण झालं का ममता ताई?
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. ममता ताई हाय बटन.
ममता ताई हाय, सचिन दादा म्हणतात.
सागर मुळ नियंत्रक. नमस्कार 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 बटन.
नमस्कार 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 सागर दादा म्हणतात.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
Chat. Ravan Bakasur glasses purple yellow diamond.
Thank you दादा, thank you.
Ravan Bakasur hand green crystal ball. Ravan Bakasur trophy yellow.
Thank you दादा.
Mamta_vlogs_1728 के दादा विसरला PN का मला?
नाही हो, नाही ताई, विसरलो नाही ममता ताई मी.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सांगावं लागतं तसं नवीन मेंबरला. टायटल वाचलंय ना? जेवण झालं का ममता ताई?
अमृता खोत. दादा के मेनू होता आज बटन.
टायटल वाचला असेल ना तुम्ही?
सक्रिय करण्या Ravan Bakasur hand purple Hand purple.
<laughs> रस रस रस. आमरस.
सागर मुळ नियंत्रक. हॅलो ममता नमस्कार बटन.
हॅलो ममता नमस्कार.
ममता अंडरस्कोर _1728.
नाही ताई.
हॅलो सचिन दादा बटन.
हॅलो सचिन दादा ममता ताई म्हणते.
रावण बकासूर. सीमाताई जय शिवराय बटन.
सीमाताई जय शिवराय. रुपेश दादा म्हणतात.
ममता_व्लॉग्स_1728 नमस्कार सागर बटन.
नमस्कार सागर.
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. अमृताताई हाय फेस.
अमृताताई हाय सचिन दादा म्हणतात.
श्री नियंत्रक. जयशंकर बटन.
जयशंकर श्री भाऊ या या या.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुम्हाला आता मला विचारायचं कामच नाही दादा जेवण झालं का म्हणून. टायटल तुम्ही वाचा.
चॅट सचिन जीबी लातूरकर नियंत्रक. श्री दादा हाय बटन.
श्री दादा हाय.
सूचीमध्ये आहे 74 आयटम.
आई दार लाव.
श्री नियंत्रक. झाले का जेवण सगळ्यांचे बटन.
हो दादा, जेवण झाले सर्वांचे.
सक्रिय कर. सागर मुळ नियंत्रक. श्री जय शिवराय बटन.
श्री जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सागर दादा म्हणता.
Sagar. Ravan Bakasur face turquoise drinking coffee.
Thank you दादा, thank you.
Face Amruta Khot. Sachin दादा जेवण झाले काय बटन.
सचिन दादा जेवण झाले काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अमृताताई म्हणतात.
Ravana Bakasura. Clock turquoise looking up.
Thank you दादा, thank you.
Clock. Ravana Bakasura. Location yellow teal bars.
Thank you दादा, Thank you.
Location yellow. Sachin GB Laturkar नियंत्रक. हो झालं जेवण माझं बटन.
हो झालं जेवण माझं.
सागर मुळ नियंत्रक. अमृता काय खाले बटन.
अमृता काय खाल्ले सागर दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल. सागर मुळ. Ravan Bakasur body Ravana Bakasura.
Thank you दादा.
Person chat पर्याय Button.
Thank you दादा, thank you.
Chat Sachin GB Laturkar नियंत्रक. सीमाताई खाली यावर बसू नका बटन.
सीमाताई खाली यावर बसू नका.
सूचीमध्ये आहे 85 आयटम.
कामात आहे, कामात आहे, कामात सीमाताई.
चॅट मायक्रो 18 मिनिट 4 आता पाहत आहेत 10 लाईक. 3 आता पाहत आहेत 10 लाईक.
सर्वांनी लाईक सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, कळकळीची विनंती आहे. आता मनासारखा निसला माई.
सागर बुवा रावणाबाद सचिन रावण बकासूर फेस और अमृता चॅट परे अमृता खोत वरण भात अळू वडी चपाती दोडका भाजी बटन सूचीमध्ये आहे 87.
बापरे बापरे, चांगलंच मेनू होतं मग.
Ravan Bakasur face orange TV shape Amrut Ravan Bakasur person turquoise waving speech person turquoise wave chat पर्याय button Ravan Bakasur hourglass purple sat orange hourglass purple chat पर्याय शेअर कॅम माय कॅम शेअर ने चॅट सागर मुळ नियंत्रक भरपूर मेनू आहेत मग बटन सूचीमध्ये आहे 90 आयटम.
Thank you दादा, दादा thank you. Thank you दादा. Thank you भाऊ, thank you. भरपूर मेनू आहे हो ना दादा, भरपूर मेनू आहे आता इकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मावशीबाईचा आवाज कमी केला बरं का भावांनो. तेरे साई साई राम तेरे लिए मैं तो दीवाना हूँ तेरे लिए, मैं तो दीवाना हो गया तेरे लिए, जागे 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 साई.
निर्माण कर अमृता खोत हो मला अळूवडी खूप आवडते बटन.
हो, मला आळूवडी खूप आवडत हो का?
सागर मुळ नियंत्रक दिलीप भाऊ काय तरी बोला ओह भाऊ बटन.
काय म्हणता मग सागर भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमचं काय भाऊ, तळलेली मिरची, आमरस, उडदाचा पापड, कुरडाई पापड हे होतं.
सचिन जीबी लातूरकर नियंत्रक सागर दादा जेवण झालं का बटन.
सागर दादा जेवण झालं का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सचिन दादा विचारतात.
साग अमृत चॅट पर्याय 20 4 आता पाहत आहेत 10 लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट री कॅ कॅ श चॅ सागर मुळ नियंत्रक जीवन नसतो करत मी लवकर बटन सूचीमध्ये आहे 94 आयटम.
जेवण नसतो करत मी लवकर, बापरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जे लवकर जेवण करत नाही का त्याचं वजन लय कमी असतं खरंच बरं का.
अमृता खोत सागर दादा गाणं म्हणा बटन.
सागर दादा गाणं म्हणा, आलं सागर दादा फरमाईश.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जे जेवण उशिरा करतं त्यांचं वजन पण कमी असतं आणि मेमरी पण शार्प असते त्यांची, म्हणजे एकदम शार्पिंग असते त्यांची मेमरी, तेज असतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श म क श चॅट सागर मुळ नियंत्रक अमृता एडमिनला बोला बोलतील ते बटन सूचीमध्ये आहे 96 आयटम.
अमृता ॲडमिनला बोला बोलतील ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दत्तात्रय कापसे यांनी हॅलो म्हटले बटन.
कापसे साहेब नमस्कार, खूप खूप स्वागत आहे कापसे साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का जेवण तुमचं?
सागर मुळ नियंत्रक तुमचे आवडते बटन.
तुमचे आवडते.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे हमको तुमसे प्यारा कौन, तुमसे तो हमसे है कंची है कंची प्यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निर्मा कॅमेरा सुरू करा बटन.
झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल शेअर निर चॅट सागर मुळ नियंत्रक दिलीप भाऊ आज थोडे शांत आहेत बटन सूचीमध्ये आहे 100 आयटम.
हो, करतो करतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
केलं. नाही नाही, खराब केलं, बंद केलं.
निर्माण दत्ता से दादा, मी तुमच्या लाईव्हला रोज येत आहे, एक दिवस भी खडा होत नाही.
ओके दादा.
नियंत्रक आ जाओ चैनल पे, तुरंत मिलेगा तीन पूर्णविराम चिन्ह जाई.
दादा, माझं
विनोद वर्ल्ड दत्तात्रय कापसे हो, जेवण झालं माझं, तुमचं झालं का बटन.
हो दादा, जेवण झालं माझं.
सागर मुळ नियंत्रक दिलीप भाऊ आज थोडे शांत आहेत बटन.
बाबा खवळले हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा हो. आपली लाईव्ह पण सकाळी घ्यावा लागेल.
अमृता खोत संध्याकाळी जेवण लवकर करत जावं, चांगले असते बटन.
हो ना.
सागर मुळ नियंत्रक तुमचे आवडते बटन.
तुमच्या आवडते.
अमृत सा विनोद विन दत्ता सागर मुळ नियंत्रक अमृता 9 वाजता जॉब वरून येतो, खाणार केव्हा 10 बटन.
हो ना.
अमृता खोत दिलीप दादा का नाराज आहेत बटन.
नाही, नाराज नाही मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा आवाज शांत घ्यावा लागतो.
अमृता खोत कोण दादा बटन.
बाबा.
दत्तात्रय कापसे काय झालं, लाईट गेली का तुमच्याकडे बटन.
नाही दादा, लाईट नाही गेली, सगळं चांगलं आहे.
सक्रिय करण्यात सीमा एस नियंत्रक अडकत आहे का दादू बटन.
नाही नाही ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सीमा एस नियंत्रक रुपेश दा जय शिवराय बटन.
रुपेश दादा जय शिवराय सीमाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल अमृता खोत दादा बाबा का ओरडले बटन.
आवाज लाईव्ह वाचू राहिलो ना मी, त्यामुळे ओरडले ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सीमा एस नियंत्रक दादू का नाराज आहेस, खर बोल बटन.
नाही का ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा बाबामुळे हळू ना बोलावं लागू राहिलं ना, नाराज नाहीये.
सीमा एस नियंत्रक अमृता बोल बटन.
अमृता बोल सीमाताई म्हणतात.
सक्रिय सागर मुळ नियंत्रक दिलीप भाऊ बोलतात की तुम्ही आपसमध्येच बोलत बसा नुसते बटन.
नाही हो दादा, असं काही नाही, असं नाही.
सीमा एस नियंत्रक face purple sweating.
Thank you, thank you.
Face Purple sweat message मागे घेत चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मेसेज कशाला डिलीट केला? सर्वांना विनंती कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला लाईक करा.
निर श कॅ मा कॅ 23 मिनिट 2 आता पाहत आहेत 12 लाईक.
सर्वांना
1 आता पाहत आहेत 12 लाईक. थे हा कॅ कॅ श पाटलांचा गुरु दिलीप भाऊ जय सीमा एस नियंत्रक दिलीप दा कोण काय बोले का सांग, टेन्शन घेऊ नकोस, तुझे सब वाढतील आहोत आम्ही बटन.
गुरुभाऊ नमस्कार जय शिवराय गुरुभाऊ. नाही नाही ताई. नाही ताई.
अमृता खोत सीमा दीदी जेवण झाले का बटन.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बंद हो.
सीमा एस नियंत्रक दिलीप दा कोण काय बोले का सांग, टेन्शन घेऊ नकोस, तुझे सब वाढतील आहोत आम्ही बट पाटल सागर मुळ अमृता खोत दादा खूप घाबरता तुम्ही बटन.
ताई सकाळी घेतो मी लाईव्ह. नाही, घाबरायचं नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घाबरायचं नाहीये बाबा पण बाबाची तब्येत बरी नाही.
सीमा एस नियंत्रक. सागरदा हात तोच आहे रे दुखतोय टायपिंग जमेना बटन.
हो का?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते बाबा ओरडले. बाबा म्हणते झोपून जा, कारण की लवकर झोपतात ना आमच्या घरी.
निर्मा कॅ री हा स थेट 25 0 आता पाहत आहेत 12 लाईक.
असं काही नाही ताई. असं काही नाही सीमाताई, नाराजगिराचं काही नाही. नाराजगिराज नाही, बाबा ओरडले.
थेट स री कॅमे माय कॅ नि च अमृता खोत. दादा तुमची रूम नाही का? बटन सूचीमध्ये आहे 125 आयटम.
माझी रूम नाही ना, हाच प्रॉब्लेम आहे ना.
चॅट पर्याय अमृत सीमा एस नियंत्रक planet orange purple ring planet orange purple ring planet orange purple ring planet orange purple ring planet orange Amruta Vinod world नियंत्रक आजा विनोद विनोद वर्ल्ड नियंत्रक विनोद वर्ल्ड खाली अधिक टिप्पण्या चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
room नाही म्हणून तर, नाही तर मग लाईव्ह छेतवर असती, नाही तर थंडीमुळे काय अंधारात बसण्याचं कारण हेच आहे. दादा इकडून इकडून तिकडून दाट इकडून इकडून तिकडून बोलणे खालून मी लाईव्ह घेऊन राहिलो. विनोद दादा, तुम्ही माझे लोक खेचून नेऊ राहिले का काय दादा? इथं मी घरच्यांचे बोलणे खाऊन लाईव्ह घेतो चोरून चारून, तुम्ही म्हणतो आजाव तुरंत रिटर्न मिलेगा. <laughs> लोक आधी शिवरालनी माझ्या चरण बोलणे मला खावं लागलेले.
चॅट सीमा एस नियंत्रक please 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 Chat ने कॅप री हाय थेट 26 एक आता पाहत आहेत 12 लाईक.
Thank you ताई, thank you. सर्वांनी लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट हाय री कॅ मा कॅ श चॅट सीमा एस नियंत्रक please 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 chat पर्याय ने शे कॅ म कॅ री हाय थेट 26 2 आता पाहत आहेत 12 लाईक.
Thank you ताई, thank you. सागर दादा ते पळाले काय? इकडून तिकडून मी बोलणे खाऊन लाईव्ह घेतो, तर तुम्ही लोक आणून येऊ राहिले का?
4 आता पाहत आहेत 12 लाईक. थेट ग्री कॅ म कॅ श न चॅट सीमा एस नियंत्रक वरती जा राणीच अंधार आहे रे हळूनी बोल पण वरती बस राणीच बटन सूचीमध्ये आहे एक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हळूनच बोललो पण बाकीच्यांना वाटतं मी नाराजच आहे करणू, पण ते बाबा ओरडतात ना, म्हणून मी ना सकाळीच लाईव्ह येईन आता उद्यापासून.
निर्माणकर्ता tool chat Ravan Bakasur popcorn yellow stripe smile popcorn yellow stripe chat पर्याय Ravan Bakasur volcano green lava orange
असं live कमी कमी घेतो का, माझं वॉच टाइम पण कमी होत चालला बरं का.
सीमा एस नियंत्रक रुपेश दा जय शिवराय बटन.
रुपेश दादा जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट चॅट रावण बकासूर जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे.
जय शिवराय रुपेश दादा म्हणतात.
सीमा एस नियंत्रक हे सकाळची पनवरती जा बटन.
हो हो.
सक्रिय रावण बकासूर सीमाताई बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सीमाताई वर जाईल उद्यापासून.
चॅट पर्याय Ravan Bakasur face blue spam shape chat पट ने कॅप
Thank you दादा.
री हा 28 5 आता पाहत आहेत, 12 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
4 आता पाहत आहेत, 12 लाईक.
ताई, मी उद्या सकाळीच घेतो आपले लाईव्ह, थोडं बोलताय पण येतं. तर उद्या आहे ना, उद्यापासून आहे ना मी लवकर घ्यायचे लाईव्ह याच्यावरती, छतवरती जाऊन.
रावण बकासूर जय शिव सीमा रावण बकासूर.
हो.
रिटर्न मिलेगा मध्ये बटन.
ते म्हणते रिटर्न मिलेंगे म्हणजे तुम्ही सबस्क्राईब रिटर्न करतील ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सीमा एस नियंत्रक रुपेश दा नाही बटन.
रुपेश दादा.
एस नियंत्रक हो जा तू कर बंद वाटल तर बटन.
हो ताई, उद्या घेईल मी लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्या 7-8 वाजता मी जाईल वरती.
चॅट शे कॅ समा तुम्ही ठीक आहे.
हाय काका.
YouTube माय.